आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळते. प्रेम हे जगाचे सौंदर्य आहे. इतरांशी प्रेमाने वागणे हे आपल्या आत्म्याची सजीवता दर्शवते. आयुष्य ही एक सुंदर कविता आहे, जिच्या प्रत्येक ओळीमध्ये एक नवीन अर्थ लपलेला आहे. आपल्या जीवनाच्या कवितेला सुंदर बनवा. जीवनातील चढाई शिखरावर पोहोचते व सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असते. थांबून पाहून जा. स्वप्ने पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानांचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिछाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढते. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. जीवनातील सर्वोत्कृष्ट शिक्षण हे अपयशातून मिळते. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे, अंतिम गंतव्य नाही. माणूस तेव्हा मोठा नसतो जेव्हा मोठमोठ्या गोष्टी बोलून दाखवतो, तर जेव्हा लहानातल्या लहान गोष्टी समजून घेतो त्यातून तो मनमोठा होतो. नाराज नाही मी कोणावर, पण मी ज्यांना आपलं मानलं होतं ना, नेमकं त्याच लोकांनी मला आपलं कोण नसतं हे शिकवलं. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो, तरी आपण चुकीचे ठरवले जातो. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे. निरपेक्ष प्रेम समजणारं दुसरं मनही भेटावं लागतं. स्वार्थाशिवाय कोणीही कुणासाठी काहीही करत नाही, हेच दर्शन समाजात सर्वत्र होत असतं. एखाद्याचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा एखाद्याचे दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही यात समाधान मानलं तर आयुष्यात आपण कधी दुःखी न होता सुखी जीवन जगू शकतो. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थिती शिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही.
कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. क्षमा म्हणजे काय? चुरगळल्यानंतरही फुलांच्या पाकळ्यांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा. लहानपणी प्रवासात झाडं मागे पळत असल्याचा भास व्हायचा. हल्ली सुखाच्या बाबतीतही तसेच होत राहते. वास्तविक दोन्हीही तिथेच असतात, धावत फक्त आपण असतो. आपल्या जवळच्या माणसांसाठी वेळ काढा, नाहीतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जवळ माणसे नसतील. जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत, तेव्हा ते तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्याने कुणाचे काही नुकसान नाही, एक हास्य आणि दुसरे आशीर्वाद. आयुष्य सरळ आणि साधं आहे, ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचं. आपली वाटणारी माणसंच जेव्हा आपला मेसेज वाचूनही रिप्लाय देत नाही, तर बाकीच्याकडून काय अपेक्षा करावी? वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायला सुद्धा.